मी मोहिनी सोनार, आपण पाहताय saam TV आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट समोर येते. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये shivsena आणि भाजपमध्ये सध्या राजकीय तणाव वाढलाय. आमदार गणपत गायकवाड यांच्या कार्यालयामध्ये भाजप पदाधिकारी आणि समर्थकांची बैठक झाली आणि या बैठकीत कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीकांत शिंदेंचं काम न करण्याचा ठराव केल्याची माहिती सूत्रांनी साम टीव्हीला दिली आहे. तसंच कल्याण लोकसभा भाजपला मिळाली पाहिजे अशी मागणी वरिष्ठांकडे यामध्ये करण्यात आली आहे. विद्यमान खासदार shrikantshinde यांच्या विरोधात भाजप कार्यकर्त्यांमध्ये नाराजी कायम असते, कायम पाहायला मिळते. आपण पाहतोय गणपत गायकवाड यांनी गोळीबार केल्याप्रकरणी मोठा राडा झाला होता आणि याच पार्श्वभूमीवर कल्याणमध्ये सध्या भाजप विरुद्ध shivsena असं वातावरण पाहायला मिळतंय. एकूणच गणपत गायकवाड यांच्या कार्यकर्त्यांनी श्रीकांत शिंदेंचं काम न करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे आणि भाजपच्याच उमेदवाराला उमेदवारी द्यावी अशीही मागणी या सगळ्या कार्यकर्त्यांनी केली आहे. त्यामुळे आता नेमका हा तिढा सुटतो का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण अजून सुद्धा shrikantshinde यांना उमेदवारी जाहीर झालेली नाहीये. त्यामुळे श्रीकांत शिंदेऐवजी दुसऱ्या कुणाला या ठिकाणी उमेदवारी मिळते का किंवा भाजपचा उमेदवार या ठिकाणी असतो का त्याकडे सर्वांचं लक्ष खरं तर लागलेलं आहे. shrikantshinde हे 2 टर्म पासून इथे खासदार आहेत आणि आता अजून सुद्धा त्यांना कल्याणमधून उमेदवारी जाहीर झालेली नाहीये. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे खरं तर shrikantshinde यांच्या उमेदवारीसाठी आग्रही आहे, मात्र तरी सुद्धा हा तिढा आता कधी सुटतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.